येस, कानिफ सर अनम्यूट करायचंय.
Sir good morning sir.
Good morning, very good morning. Yes, आपला परिचय करून द्या संपूर्ण गोल्डन स्टार फॅमिलीला.
सर मी कानिफ गायकवाड, पोरगाव, तालुका पैठण, जिल्हा संभाजीनगर.
क्या बात आहे. पैठण जिल्हा संभाजीनगर येथून आहेत, पोरगाव मधून. बाय बॅकग्राऊंड काय करता कानिफ सर?
सर माझं हॉटेल आहे पोरगावला.
हॉटेल व्यवसाय करता पोरगावला आपण?
हो हो सर.
ओके, किती वर्षापासून हॉटेल व्यवसाय करता सर?
सर एक पंधरा वर्षापासून.
ओके, आणि या गोल्डन स्टार फॅमिली सोबत कधीपासून जॉईन झालाय?
सर पंधरा मार्च पासून जॉईन झालो सर.
पंधरा मार्च पासून जॉईन झालात, म्हणजे जवळपास एक पंधरा दिवस झाले तुम्हाला या गोल्डन स्टार फॅमिली सोबत जॉईन करून. सर कशासाठी जॉईन केलं बरं या गोल्डन स्टार फॅमिली सोबत पंधरा दिवसापासून?
सर मला दोन हजार चौदा पासून शुगर आहे सर.
दोन हजार चौदा पासून शुगर आहे.
हो, आणि वंशगणी शुगर आहे सर. माझ्या आजोबाला होती, वडिलाला होती आणि आता मला पण झाली.
येस, म्हणजे अनुवंशिक अनुवंशिक शुगर आहे तुमची.
आणि हो सर. आणि माझ्या फॅमिलीत हिस्ट्री अशी सर, माझे वडील,
हम्म
माझे काका, आत्या सगळे अटॅक मध्ये जायले सर.
येस, अटॅक येऊन गेलेले.
हो, सगळे अटॅक मध्ये गेले सर.
काय बरं तुम्हाला काय म्हणजे जाणवतं की हे कशामुळे झालं असेल बरं?
सर अनुवंशिकता म्हणजे शुगर आणि बीपीचा माझ्या कुटुंबाला पहिल्यापासून सर त्रास आहे.
ओके,
आणि मला पण सर खूप ऍसिडिटी आहे आणि मी ऍसिडिटी असल्यामुळे सर माझं पोट बी खूप मोठं झालं. तर मला शुगर असल्यामुळे डॉक्टरांनी माझं चौऱ्याहत्तर वजन आहे सर, होतं सर चौऱ्याहत्तर वजन.
येस,
तर डॉक्टरांनी मला ते चौऱ्याहत्तर,
वजन वजन चौऱ्याहत्तर किलो आहे आणि अनुवंशिक शुगर आहे.
हो सर, हो. तर डॉक्टरांनी मला सर पासष्ट किलो वजन करायला सांगितलं सर, पासष्ट के जी.
ओके, चौऱ्याहत्तर किलो वजन आहे आणि पासष्ट केजी वजन करायला सांगितले डॉक्टर साहेबांनी.
हो सर. तर मी सर पंधरा मार्च पासून जोपर्यंत जॉईन झालो सर आपल्या गोल्डन स्टार फॅमिलीला, तर माझं वजन सर बहात्तर किलो झालं सर. आता माझं चौऱ्याहत्तर किलो वजन होतं सर, दोन किलो वजन कमी झालं सर माझं पंधरा.
पंधरा दिवसामध्ये दोन केजी फॅट लॉस झालाय तुमचा.
हो सर. आणि माझ्या टाचाची ना सर खूप दुखायच्या सर.
ओके, टाचा पण दुखत होत्या कारण की तुम्ही हॉटेल व्यावसायिक आहेत, त्याच्यामुळे उभा राहून काम आहे तुमचं बऱ्यापैकी.
हो, आणि मला डॉक्टर काय म्हणायचे, कॅल्शियम कमी असल्यामुळे तुमच्या टाचा दुखतात सर. तर मला कॅल्शियमच्या गोळ्या पण दिल्या त्या, पण माझ्या काही टाचा बऱ्या होत नव्हत्या सर. तर मी व्यायाम करायला लागल्यापासून सर, आपला गोल्डन स्टार फॅमिलीमध्ये जॉईन झाल्यापासून माझा टाचा दुखत नाही सर आता.
आता टाचा दुखत नाहीत तुमच्या गोल्डन स्टार फॅमिलीला जॉईन केल्यापासून पंधरा दिवसात?
हो नाही सर, आणि मला खूप थकवा यायचा आणि हो सर, हो असं उभा राहिला ना सर तर मला थकवा यायचा सर.
यस, क्या बात है.
तर आता मला दिवसभर फ्रेश वाट हो, आणि दिवसभर सर मी फ्रेश राहतो सर, आणि मला दुपारी झोप यायची सर.
उभं राहिलं तरी थकवा येत होता, दुपारी झोप येत होती.
हो, आता एकदम फ्रेश वाटतं सर, झोप पण येत नाही.
क्या बात है. खूप खूप अभिनंदन, कॉंग्रॅच्युलेशन. म्हणजे बघू शकता फक्त पंधरा दिवसामध्ये त्यांचं दोन केजी फॅट लॉस झालंय, त्याबरोबर त्यांच्या टाचा दुखायच्या कमी झाल्या, आळस कमी झालाय, थकवा कमी झालाय. अमेझिंग. काय वाटतं बरं या पंधरा दिवसात एवढा सुंदर असा बदल कशामुळे झाला असेल तुमच्यामध्ये?
सर माझे coach sir Digambar Kedar sir,
yes
त्यांनी मला एक मार्गदर्शन केलं आणि मी पण सर सकस संतुलित आहार हे बघा सर, आणि एनर्जी ड्रिंक सुरू केली सर एक चार पाच दिवसापासून.
येस, कसं वाटतंय बरं एनर्जी ड्रिंक आणि सकस संतुलित आहार सुरू केल्यानंतर?
तर मला एकदम फ्रेश वाटायला लागलं सर. माझे जे छातीत चमक निघत होती ना सर,
हा,
मला डॉक्टरांनी सांगितलं होतं तुझं अनुवंशिकता समजा शुगर बीपीचा घरच्यांना त्रास आहे आणि तू पण जपून राहा. पण मला माझ्याकडून सर असं मी चालत होतो पण मला थकवा जाणवत होता सर. तर तर मला चमक निघायची सर डाव्या बाजूला इथं.
येस येस,
तर जोपर्यंत जेव्हापासून सर मी गोल्डन स्टार फॅमिलीला जॉईन झालो सर, माझा थकवा माझी चमक निघणं बंद झाली सर.
ओके.
आता ऍसिडिटीचा खूप त्रास होता सर मला, ऍसिडिटी सुद्धा होत नाही सर आता.
ऍसिडिटी सुद्धा होत नाही, म्हणजे ऍसिडिटीचा पण त्रास होता.
खूप त्रास होता सर ऍसिडिटीचा सुद्धा. काही गोड मी खाल्लं, काही आंबट तेलकट पण खाल्लं सर, तर मला लगेच ओमेस डी गोळी खायला लागायची सर, नाही तर ऍसिडिटी जात नव्हती माझी.
क्या बात आहे. काय सांगाल बरं सर, ह्या सकस संतुलित आहारामध्ये अशी काय जादू असेल की तुम्हाला एवढं सुंदर असं आयुष्य बदललंय तुमचं एवढ्या कमी दिवसामध्ये?
सर मला एक पंधरा ते वीस दिवसामध्ये इतका भारी रिझल्ट आला सर, तर मी माझे मित्र जेवढे पण आहे सर सगळ्यांना सांगतो सर, मला फरक पडला या गोल्डन स्टार फॅमिलीमध्ये, तुम्ही पण जॉईन व्हा आणि सकस संतुलित आहार घ्या.
हम्म, क्या बात आहे सर. सर सरांना वाटतं की मी मी आता मला कळालंय याच्यामध्ये काय होतंय, या सकस संतुलित आहाराने कशा पद्धतीने बदल होतो हे त्यांना कळाला आणि त्याच्यामुळे ते त्यांच्या मित्र कंपनीला पण एक सहकार्य म्हणून निस्वार्थी भावनेने, कारण की स्वार्थ न ठेवता, माझ्यापुरतं मर्यादित न ठेवता, माझ्यासारखा त्रास घेऊन बरेचसे लोक जीवन जगतात, तर त्यांना सुद्धा ते माहिती देत आहेत, इन्फॉर्मेशन देत आहेत. तर सर खूप खूप अभिनंदन, कॉंग्रॅच्युलेशन. आणि या ठिकाणी मी डिस्क्लेमर देईल की कनिफ गायकवाड सरांचा हा वैयक्तिक अनुभव आहे, व्यक्तिपरत्वे प्रत्येकाला वेगळ्या प्रकारे बदल होऊ शकतो. अजून मग आता दोन केजी कमी झाले, अजून किती केजी कमी करायचे फॅट सर आपली?
सर मला पासष्ट केजी करायचं सर आता.
बासष्ट केजी करायचे, अजून दहा केजी फॅट लॉस करायचे, होईल असं वाटतं का सर?
हो होईल सर, शंभर टक्के होईल सर, कारण पंधरा दिवसात माझं दोन किलो कमी झालं सर, तर मी एक दोन महिन्यामध्ये सर पासष्ट केजी करू शकतो सर, आपल्या सहकार्याने, आपल्या गोल्डन स्टार फॅमिलीच्या सहकार्याने सर.
क्या बात है, क्या बात है. खूप खूप अभिनंदन. Thank you sir, धन्यवाद.
Sir
आपला अनुभव शेअर केला, परिचय दिला त्याबद्दल आणि तुम्हाला पुढील फॅट लॉस साठी खूप साऱ्या शुभेच्छा.
thank you sir. आणि सर हॅलो सर.
हा,
सर आणि माझा चेहरा बी ना सर एकदम काळवंडला होता एकदम, आता फ्रेश झाला सर एकदम.
क्या बात आहे. म्हणजे चेहऱ्यावरती पुन्हा बदल जाणवतोय तुम्हाला की काळवंडलेला चेहरा आता क्लिअर झालाय.
हो एकदम काळवंडला होता सर माझा चेहरा पण.
Yes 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 खूप खूप अभिनंदन, कॉंग्रॅच्युलेशन या ठिकाणी.
Thank you
आणि यासाठी thank you कोणाला म्हणाल बरं सर?
सर. माझे कोच दिगंबर केदार सर आणि आपली गोल्डन स्टार फॅमिलीला सर, आणि सकस संतुलित आहार आला sir.
या yes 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 खूप खूप अभिनंदन, कॉंग्रॅच्युलेशन. तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. असंच हेल्दी, हॅपी आणि निरोगी आयुष्य जगा. नक्की तुमच्यामध्ये खूप सुंदर बदल होणार आहे. अजून खूप आयुष्य बदलणार आहे. आताची फक्त दोन केजी फॅट लॉस झाले, ज्यावेळेस बासष्ट किलोवरती असाल त्यावेळेस अजून खूप वेगळे चेंजेस असतील तुमच्या शरीरामध्ये. तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा, धन्यवाद. आपला अनुभव शेअर केला, आपल्याशी बोलून खूप.